प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, काय सध्याची परिस्थिती आहे? राजगुरुनगरमध्ये पाणी भरलेलं आहे, परिस्थिती पूर्वपदावर येते का?
नक्की श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर राजगुरुनगर परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर भीमे नदीला रौद्र रूप आल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. भीमा असेल, भामा असेल, त्यानंतर डिंभे धरण असेल, या जे धरणं आहेत ती धरणांची जी पातळी आहे ती वाढल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. नागरिक खरं तर या संपूर्ण ठिकाणी हे रौद्र रूप आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी खरं तर नदीच्या किनारी गर्दी करताना एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र भीमा नदी परिसरामध्ये जी असणारी छोटी छोटी गावं आहेत त्या गावांना खरं तर आता पाण्याने वेढल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मी सध्या राजगुरुनगर परिसरात आहे आणि या राजगुरुनगर परिसरात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे गाव आहे त्या गावातील ज्या घरांना खरं तर पाणी लागल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. स्मशानभूमी खरं तर पाण्यामध्ये गेलेली आहे. गावातील जे मंदिर आहे ते खरं तर पाण्यामध्ये गेलेले आहे. पस्तीस हजारापेक्षा अधिक क्युसेक्स वेगाने खरं तर भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. हे जे पाणी पातळी आहे ती वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतरून डिंभे धरण असेल, इतर जी धरणं आहेत त्यांचीही खरं तर पाणी पातळी वाढताना एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे. मात्र नागरिक घर सोडायला अजूनही तयार नसल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. आतापर्यंत पस्तीस हजार क्युसेक्सने पाणी खरं तर भीमा नदीमध्ये सोडलं जात आहे. हेच पाणी पातळी आहे ती काही वेळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. जसजसा अंधार होईल तसा तसा पाणी पातळी वाढणार असल्याचंही खरं तर प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं तितकंच महत्वाचं आहे. नागरिक आता सतर्क होऊन घराच्या बाहेर पडतायत का हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे. श्रद्धा,
नक्कीच तुषार, पण आपण सकाळपासून जर पाहतोय प्रशासनाने किंवा अधिकाऱ्यांनी, पोलिसांनी आवाहन करून सुद्धा हे नागरिक ऐकताना दिसत नाहीये, तरी सुद्धा पुराच्या पाण्यामधून जीवघेणा प्रवास करताना ही आत्ताची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय राजगुरुनगरमधून, तरी सुद्धा नागरिक ऐक ऐकत नाहीयेत, नागरिक सहकार्य करत नाहीयेत. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून काही खबरदारी घेण्यात येते का?
नक्कीच वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना रस्त्यावरती पाण्या पाण्याजवळ जाऊ नये यासाठी खरं तर पोलिसांकडनं बंदोबस्त करण्यात येतोय. पोलीस खरं तर रस्ते बंद करताना पाहायला मिळतात, मात्र नागरिक तरीही त्या ठिकाणी जाताना एकंदरीत पाहायला मिळतात. वेगवेगळ्या ठिकाणी नागरिक पाण्यामध्ये उतरताना पाहायला मिळतात. पाण्यामध्ये खरं तर नागरिकांनी येऊ नये असं प्रशासनाकडनं सांगण्यात येतंय, मात्र नागरिक तरीही आपल्या घराच्या शेजारी जे चारही बाजूनी पाणी वेढलं गेलंय त्या पाण्यामधून वाट काढत खरं तर बाहेर येताना एकंदरीत पाहायला मिळतात. या संपूर्ण राजगुरुनगर परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर जी पाण्याची पातळी आहे ती वाढताना दिसतीये.
हम्म हम्म
सकाळीच एका ठिकाणी जर आपण पाहिलं तर खरपुडी या ठिकाणी नागरिक पुलावरून जीवघेणा प्रवास करत होते. त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली आणि त्या नागरिकांना खरं तर त्या ठिकाणी बचाव कार्य खरं तर तत्काळ पोहोचल्यामुळे त्या नागरिकांचा जीव जरी वाचला असला तरी अशी जी जीवघेणी कसरत आहे ती खरं तर नागरिकांनी केली नाही पाहिजे. पाण्यामध्ये उतरणं खरं तर धोकादायक आहे. त्या ठिकाणी पाण्यामध्ये नागरिकांनी उतर उतरलं नाही पाहिजे आणि यासाठी प्रशासन योग्य ती खबरदारी घेत आहे. मात्र तरीही नागरिक नियमांचं पालन करताना दिसून येत नाहीये. पाण्याची पातळी वाढतीये. भीमा नदी असेल, भामा नदी असेल, त्यानंतर घोड नदी असेल.
हो नक्कीच तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. ताजे अपडेट्स घेत राहा.